आहे. मला तुझं ते सगळं माहिती मिळालेली आहे.
हा दादा.
त्याच्यामध्ये म- आपला विमान आम्ही मुरली मोहनचं पण माझं बोलणं झालंय आणि ह्यांचं पण त्या उमर अब्दुल्लाचं पण झालंय.
हा दादा. हां.
तर त्या पद्धतीनं आम्ही करतोय. तर तुम्ही घाबरू नका. आता बरेच आपले पर्यटक तिथं अडकलेले आहेत, परंतु जास्तीत जास्त विमानं सोडून काही विमानं प- उस्मानाबाद, धाराशिव तिकडचे आम्ही हैदराबादला नेतोय.
हां.
त्यांना हैदराबादवरून सोयीचं आहे.
हां.
ते बिराजदार बिराजदार तो ग्रुप अडकलेला आणि बाकीचे मग काही Mumbai त आणि काही पुण्यात असं आपण करतो.
हो हो दादा, हो हो. येस.
आता घाबरू नको, काळजी करू नको. तिथं आता स्वतः अमित शहा तर जाऊन बसले, तर प- मोदी साहेब काल रात्री आले आणि पूर्णपणे म्हणजे कंट्रोलमध्ये ते ठेवलेले, परंतु घडू नये ते घडलंय. पण तुम्हाला सुरक्षित आपापल्या घरी निश्चितपणे आणलं जाईल. मुख्यमंत्री पण संपर्कात आहेत, आम्ही पण सगळे संपर्कात.
येस दादा, हो. फक्त विमानांची सोय झाली ना दादा, तर पर्यटक इथनं निघतील.
विमानांची विमानांचीच विमानांचीच केलेली आहे. जास्तीत जास्त विमान पाठवतो.
हो. हो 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 दादा, येस, हो. हां, हॅलो.
हे एक हॅलो,
दादा, आपले आहेत ना, आपले इथं ते आरिफ सुर सुरमाबाई पण आलेले आहेत पक्षाचे.
एक एक मिनिट, तू होल्ड, एक मिनिट. मी माझे डीसी आपले पूर्वी कलेक्टर होते, ते माझे सेक्रेटरी, त्यांच्याकडे देतो.
हां. हां.
मागाशी आम्ही तिघं एकत्र मुरलीशी बोललोय.
हां.
मुरलीने मला तिकडं सगळं कळवायला सांगितले.
हां.
उपाध्याय.
ताई नमस्कार.
हां, नमस्कार.
नमस्कार ताई. आप संपर्कात आहोत महाराष्ट्र सदन आणि जयंती सोबत आणि जास्ती मुरली सोबत पण बोलणं झालं दोन तीन वेळेस आपण माझं.
मा हां. हो. फक्त ऐका ना, काय झालंय, काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि तिकडनं सांगितलं जातंय की स आजच्या फ्लाईट कुणाला नाही आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर से जरा सेफ राहतील, कारण का प्रचंड घाबरलेली आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले.
हो, ते होईल ॲटलिस्ट, बरोबर आहे. येस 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 आहे, सगळेच आम्ही प्रयत्नात आहोत. मुरली सुद्धा आहेत.
हो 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 हो.
हं?
येस येस, हो.
काळजी करू नका. Take care.
Yes.